Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. प्रभुनयन फाउंडेशन अंधेरी यांच्या वतीनं मुंडेगाव येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. व्यासपीठावर श्री सचिन जाधव, पोलीस निरीक्षक मुंबई, अंकिता सचिन जाधव, युवराज शिंदे, संगीतकार अस्मिता कटारे आदींसह मान्यवर उपस्थित होते. पोलीस निरीक्षक सचिन जाधव यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थिनींना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. मुलींच्या शैक्षणिक अभ्यासक्रमाची माहिती घेऊन मुलींनी अभ्यासक्रमात विशेष प्रगती केल्याचं पाहून सचिन जाधव तसंच मान्यवरांनी विद्यार्थिनींचं कौतुक केलंय. याप्रसंगी पोलीस निरीक्षक सचिन जाधव यांनी आपला मनोगत व्यक्त केलाय.
That is Very good.
Thirty.
Set zero, nine plus ten plus ten minus nine. That is
Twenty.
Very good. Set zero, thirty plus five plus two minus ten. That is
Twenty seven.
Twenty.
Daksh police news, Igatpuri.